तर मित्रांनो, मी आलो आहे आमच्या मोहोळ रेल्वे स्टेशन येथे. तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला दाखवतो मी आमच्या ह्या मोहोळ रेल्वे स्टेशनला किती पाणी आलेलं आहे आणि अक्षरशः ही रेल्वे बंद करण्यात आली आहे. तर तुम्ही बघा, तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो, हा पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला दाखवतो. तर बघूया आपण.
दोन पोरी आहेत या.
तर तुम्ही हे बघू शकताय मित्रांनो, ह्या पावसाचं पाणी ह्या रेल्वेच्या ब्रिजला लागलेलं आहे आणि ही रेल्वे कालपासून बंद करण्यात आली आहे.
हा हा. आता फुकट चालले त्या.
तर तुम्हाला दाखवतो मी.
नाही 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 नाही. बायला नाही आमच्या आमच्या बाईला नाही. ते तुला बै बहिणीला बी नाही.
आणि पाणी पाहण्यासाठी सुद्धा खूप गर्दी आहे.
नाही, वारले आता दोघं दोघं वारले, एकटा राहिला आता.
तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी.
हं?
आमचं जे हे मोहोळ रेल्वे स्टेशन आहे,
नाही, वारला मध्ये.
तुम्ही बघू शकता. हे आमच्या मोहोळ रेल्वे स्टेशनची पाटी आहे आणि हे तुम्ही बघू शकता, ही रेल्वे इथं थांबलेली आहे.
होय, आहे. पण बहिणीला, दोन्ही बहिणीला बी नाही. हा, लेकरं नाही.
काल संध्याकाळपासून ह्या रेल्वे जे आहे बंद करण्यात आले आहे. मित्रांनो, एवढी बिकट अशी अवस्था ह्या पावसामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर तुम्ही बघा, नक्की शंभर वर्षातून हा पाऊस झालेला आहे. ह्या पावसामुळे हे पहिल्यांदाच आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये ही रेल्वे जी आहे हे बंद करण्यात आली आहे आणि हे प्लॅटफॉर्मवरती ही रेल्वे थांबलेली आहे. आणि ह्या रेल्वेमध्ये जे प्रवासी आहेत, हे प्रवासी देखील ह्या रेल्वेमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांचं देखील खूप हाल होत आहे. तर मित्रांनो, नक्कीच ह्या मोहोळ रेल्वे स्टेशनला शंभर वर्षानंतरनं ही अवस्था आहे. तर तुम्ही बघू शकताय, ह्या रेल्वेमधले जे प्रवासी आहेत त्यांची खाण्याची देखील सोय नाही आहे इथं.
जाता बाय.
हे शेतकरी जनावर देखील इथं वर आणलेले आहे सगळे, तुम्ही बघा.
जावा. काठी घ्यायला पाहिजे हो जरा, म्हणजे काठीचा आधार लागतो.
रेल्वेला चिटकूनच आमचा हा पूल आहे आणि या पुलाच्या वरती पाणी यायला थोडंच पाणी कमी आहे, तर बघू शकताय. आणि गर्दी देखील खूप आहे.
इथनं इथनं जाता का इथनं जा, इथनं इथनं वाट आहे.
लोकांमध्ये अक्षरशः भीतीचं वातावरण आहे, कारण एवढा मोठा पाऊस आणि अजून पाणी येणार का अशी भीती देखील इथल्या गावकऱ्यांमध्ये आहे. तर नक्कीच बघा तुम्ही.
पूर्ण प्रवासी ह्या रेल्वेमध्ये अडकलेले आहेत आणि काल संध्याकाळपासून ह्या मोहोळची रेल्वे बंद करण्यात आली आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.